अरण येथे संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी सोहळा भक्तिभावात संपन्न. निर्वी प्रतिनिधी शकील मनियार. श्री तीर्थक्षेत्र अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे संत शिरोमणी सावता महाराज यांचा संजीवन समाधी सोहळा भक्तिभावाने संपन्न झाला. पंढरपूर सोडून पांडुरंग आपल्या लाडक्या भक्ताला भेटण्यासाठी अरण येथे येतात असे मानले जाणारे हे जागतिक स्तरावरील एकमेव तीर्थक्षेत्र आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अरण येथे दहीहंडी उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. या विशेष सोहळ्याला महाराष्ट्र राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगनराव भुजबळ, ओबीसींचे नेते लक्ष्मणराव हाके, आमदार गोपीचंद पडळकर, संत सावता महाराज वंशज हरिभक्त परायण सावता महाराज वसेकर, हरिभक्त परायण रविकांत महाराज वसेकर, तसेच कीर्तनकार हरिभक्तपरायण प्रभू माळी, सावता परिषद संस्थापक अध्यक्ष कल्याण आखाडे, नांदूरचे सरपंच व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे जिल्हा उपाध्यक्ष पोपटराव बोराटे, भाजपा किसान मोर्चा पुणे जिल्हा सरचिटणीस शरदराव रासकर, युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इंदापूर तालुका अध्यक्ष अक्षय माळी, खामगाव विकास सोसायटी सेवा संस्थेचे संचालक विकास टिळेकर, उद्योजक आतिश बोराटे, इंदापूरचे माजी नगराध्यक्ष पांडुरंग तात्या शिंदे आणि सावता परिषद पुणे जिल्हाध्यक्ष गोरक्ष भुजबळ आदी मान्यवर उपस्थित होते. संत परंपरेतील या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महोत्सवाला परिसरातील हजारो भाविकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत श्रद्धा व भक्तीचा महापूर अनुभवला.